नमस्कार मित्रांनो, मी भूमिपुत्र या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट दररोजचे दररोज भेटत जाईल आणि पुढल्या व्हिडिओमधील माहिती भेटत जाईल. मी आज तुम्हाला सांगणार आहे शेवग्याच्या शेंगा लालसर किंवा तांबूस आहेत, मग त्याला उपाययोजना काय करायची, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो <clears throat> त्याला उपाय काहीही नाही करायचा. त्या ॲक्च्युली लालसर असतात, त्या जशा जशा मोठ्या होत्या तशा तशा त्या हिरव्या होत चालत्यात. मी तुम्हाला दाखवू इच्छितो, हे लालसर आहे शेंग, जशी जशी मोठी चालली आता खालून हिरवी होत चाललेली आहे शेंग. त्यामुळे शेतकऱ्यांनो घाबरायचं नाही, जेणेकरून जरी लाल शेंग असली तरी ते हिरवी होत चालते, त्यामुळं घाबरू नका. <clears throat> अशा प्रकारे शेंगा आहेत आणि तलवारीच्या आकाराच्या बी आहेत. भरपूर शेंगा आहेत झाडाला. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, जर अशा प्रकारच्या वाकड्या शेंगा जर होत असतील तर <clears throat> boron 1.5 gram ते 2 ग्रॅम लिटरला घेऊन फवारणी स्प्रे करायचा आहे, जेणेकरून शेंगा सरळ आणि फुल बी जास्त लागते बोरॉन जर स्प्रे केला तर. ते तुम्हाला सांगू इच्छितो. <clears throat> हे अशा प्रकारे हिरवीगार शेंग होत होत चालते, जशी जशी मोठी होत चालेल, जशी जशी फुगन शेंग तशी तशी हिरवी होत चालते. अशा प्रकारे शेंगा आहेत झाडाला, सेटिंग चालू आहे, जे झालेले आहे ते अशा प्रकारच्या शेंगा आहेत, सरळ वादीसारखे आहेत. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.